म्या 1420 बॅग आणली ना काल, 500, 1420 म्या बॅग आणल्या काल.
तुमच्या टाका ना, तुम्ही तक्रार करा म्हणजे आम्ही त्याचे दुश्मन म्हणू का यायचे?
हे डेलिगेशन आहे, हे निवेदन आहे. हे निवेदनावाल्याला तुम्ही वारंवार म्हणसाल, तुम्ही हे एका पक्षाचं एक
तुम्ही तक्रार करा.
आणि खताची पूर्तता कशी होईल त्याच्याकडे लक्ष द्या.
साहेब, तुम्ही पेपरला जाहीर करा ना की हे या ठिकाणी अवेलेबल आहे म्हणून, हे या दुकानात अवेलेबल आहे म्हणून. आम्हाला एकट्याला कशाला देता?
हो, हे आत्मनिवेदन दिलं.
पेपरला देऊन टाका ना, सर्व शेतकऱ्याच्या कामात पडेल.
बरोबर आहे.
हाँ, पेपर में दे दो ना.
नाही, नाही,
अभी ये 2 घंटे नहीं बोल रहे, तुम बोल रहे कि है वहाँ पे अवेलेबल.
प्रेस नोट देतो आम्ही या ठिकाणी इतका माल
पण त्यांना तर आम्हाला इथपर्यंत यायचं काम
बस, बस, बस. माझा मुद्दा तोच होता की तुम्ही कोणत्या कोणत्या दुकानावर, कृषी सेवा केंद्रावर कोणता कोणता किती स्टॉक जाहीर करा.
अवेलेबल आहे ते तुम्ही तुम्ही हे करा.
व्हॉट्सअप ग्रुपवर जाहीर करा.
कधी
आज अकोला जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंगच्या वतीनं माननीय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अकोला यांना निवेदन देण्यात आलं की आज जिल्ह्यामध्ये अजित 5 आणि अजित 55 याचा फार मोठा दुष्काळ या जिल्ह्यात विनाकारण केलेला आहे आणि अन्न बॅगा मिळतात आणि चोरून जर पैसे दिले तर बरोबर बियाणं उपलब्ध आहे, अन्यथा बियाणं उपलब्ध नाही. त्यासोबतच डीएपी आणि युरिया हे खत सुद्धा या जिल्ह्यात उपलब्ध नाही. नेमकं पेरणीच्या तोंडावर आज या पद्धतीनं एक सुलतानी संकट या ठिकाणी आणलेलं आहे आणि म्हणून आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो की येत्या 2 दिवसात तुम्ही बियाणं आणि खत उपलब्ध करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरून शेतकऱ्यांसाठी तीव्र आंदोलन करेल.